नाही, मुळात काय अपक्ष म्हणजे काय, आमचा पक्षच विखे पाटील आहे, तर अपक्ष भरायची विषयच येत नाही ना. कालपर्यंत माझा फॉर्म सुद्धा मी नगरपालिकेमध्ये भरला नाही, कारण की मी दादांना शब्द दिला होता. आणि कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला जर संधी नाही भेटली तर तो नाराज होत नाही. मला तुम्ही उमेदवारी दिली तर मी करेल, नाही तर करणार नाही.
त्यामुळं नाराज
मी कुठेतरी कमी पडलो असेल म्हणून यावेळेस मला डावललं गेलं. समीकरणापुढे मी कुठेतरी कमी पडलो असं मला वाटतंय, पण हे समीकरण पुढच्या वेळेस वेगळं काहीतरी दिसेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. आमचा पक्ष म्हणजेच विखे पाटील आहे आणि माझे मार्गदर्शक आणि माझ्या राजकारणातला गुरु जर कुणी असेल तर सुजय विखे पाटील आहे.
आणि मला त्यांना सोडून मी
या प्रभागामधून संधी होती, मला भरपूर जणांचे फोन पण आले, मला लोक भेटतात, पण मी साहेबांचा आणि दादांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि मी या माध्यमातून जनसेवा हीच ईश्वर सेवा हे मानून मी माझं काम सुरू ठेवणार आहे.
असतील.
आणि
शिर्डी नगर परिषदेची निवडणूक लागली आणि त्या आधी तिकिटाची चर्चा होती का विकास गोंदकर हे प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी करतील, नामदार साहेबांकडून सुजयदादाकडून तुमच्या नावाचा विचार होईल अशा पद्धतीची चर्चा असताना अचानक काय झालं की टायमिंगवर तुमचा वेळेवर तुमच्या तिकिटाला डावलण्यात आलं आणि तुम्हाला आज या प्रक्रियेतून निवडणूक प्रक्रियेतून थांबावं लागतंय. काय वाटतंय तुमच्या नेतृत्वावर काही नाराजी किंवा कसं बघताय या प्रक्रियेकडे?
गेल्या दहा वर्षापासून मी शिर्डी शहरामध्ये अनेक भक्तांची सेवा असेल आणि आपल्या प्रभागामध्ये गरजूवंतांना मदत असेल ती करत आलेलो आहे. आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच माझे मार्गदर्शक डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून आज जो शिर्डीमध्ये महायुतीचा पॅनल झाला आहे, सर्वप्रथम मी सर्व उमेदवारांचे मी अभिनंदन करतो. ज्या लोकांना संधी भेटली त्यांनी त्या संधीचं नक्कीच सोनं करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि आज मला या प्रभागामधून संधी होती, मला भरपूर जणांचे फोन पण आले, मला लोक भेटतात की तुम्हाला आम्हाला वाटत होतं की तुम्ही तुमच्याकडून काही अपेक्षा माझ्याकडून त्यांना होतात होत्या, पण मी साहेबांचा आणि दादांचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि मी ज्या विचारांनी वाढलो, ज्या पक्षामध्ये मी वाढलो, आमचा पक्ष म्हणजेच विखे पाटील आहे आणि माझे मार्गदर्शक आणि माझ्या राजकारणातला गुरु जर कुणी असेल तर सुजय विखे पाटील आहे. त्यांना सोडून मी दुसरा विचार करू शकत नाही. ज्या दिवशी मला समजलं की मला तिकीट भेटणार नाही किंवा देणार नाही किंवा आणि काय विषय असेल, त्या दिवशी मी त्यांच्याशी माझा फोनवर संपर्क झाला दादांशी. त्यांना मी एकच सांगितलं की दादा मी मला तुम्ही उमेदवारी दिली तर मी करेल, नाही तर करणार नाही. मी कुठेतरी कमी पडलो असेल म्हणून यावेळेस मला डावललं गेलं असेल.
पण माझी जी समाजसेवा आहे ती मी अखंडपणे चालू ठेवणार आहे. माझ्या प्रभागामध्ये, माझ्या शिर्डीमध्ये बाबांचं काम असेल किंवा साई भक्तांचं काम असेल किंवा आमच्या प्रभागामध्ये गोरगरिबांचे कामं असतील, या माध्यमातून जनसेवा हीच ईश्वर सेवा हे मानून मी माझं काम सुरू ठेवणार आहे. आणि पुढच्या वेळेस यापेक्षा डबल यांनी जे आज या या राजकारणामध्ये जे समीकरण असतं त्या समीकरणापुढे मी कुठेतरी कमी पडलो असं मला वाटतंय. पण हे समीकरण पुढच्या वेळेस वेगळं काहीतरी दिसेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि साहेबांचा आणि दादांचा विश्वास हा माझ्यावर आहे, राहणार. त्यामुळेच मी आज कालपर्यंत माझा फॉर्मसुद्धा मी नगरपालिकेमध्ये भरला नाही, कारण की मी दादांना शब्द दिला होता की मी तुम तुम तुम्ही आमचा शब्द पाळणारे नेते, तर मी तुमचा शब्द का मोडणार. त्यामुळे मी दादांना शब्द दिला होता की मी त्या नगरपालिकेत फॉर्मसुद्धा मी माझा भरणार नाही वैयक्तिक जाऊन. त्यामुळे मी काल फॉर्मसुद्धा नाही भरला आणि मी सदैव त्यांच्याशी एकनिष्ठ आहे, एकनिष्ठ राहणार आहे. तसेच येणाऱ्या नगरपालिकेमध्ये ज्या महायुतीचे उमेदवार दादांनी या प्रभागामध्ये दिले आहे, मी त्यांना निवडून आणण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
अशी चर्चा चालू आहे, विकास गोंदकर असतील ज्यांना तिकीट नाही भेटले ते नाराज आहे असं चर्चा आहे.
नाही, नाराज व्हायचा काही विषयच येत नाही ना, कारण की विखे पाटील कुटुंब हे आमचं एक कुटुंब आहे आणि कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला जर संधी नाही भेटली तर तो नाराज होत नाही, त्यामुळे नाराज व्हायची काही शंकाच येत नाही. सुजयदादा असतील, नामदार साहेब असतील, हे आमच्या कुटुंब प्रमुख आहे. मी ज्या पदासाठी प्रयत्न करत होतो त्या पदासाठी मी आज पात्र नसेल, पण त्या त्या पदासाठी मी आज पात्र नसेल, पण त्या पदाला ज्या वेळेस मी पात्र होईल त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल आणि त्या पदावर पोहोचेल अशी मला अपेक्षा आहे.
सर्वांचे तुमचे आमचे सर्वांचे मित्र प्रशांतदादा कोठे पाटील गेल्या वीस वर्षापासून राजकीय समीकरणात आहे. त्यांचे तुमच्यासारखे सामाजिक का कार्य आहे आणि विखे पाटलांशी कट्टर कार्यकर्ते तेही आहे. त्यांनी भूमिका घेतली, अपक्ष उमेदवार उमेदवारी अर्ज भरून ते रिंगणात उतरले. तसं आपल्याकडं ऑप्शन होतं आहे, आपण ते स्वीकारलं नाही आणि दादांशी प्रामाणिक राहिले. मात्र कुठंतरी वाटलं नाही असं का अपक्ष उमेदवारी म्हणून या निवडणूक नगर परिषद, कारण.
नाही, मुळात काय आहे की पक्ष आमचा अपक्ष म्हणजे काय, आमचा पक्षच विखे पाटील आहे, तर अपक्ष भरायची विषयच येत नाही ना. आम्ही पक्ष ज्या आम आमचा पक्षच म्हणतो, आमचा पक्ष म्हणजेच विखे पाटील आहे आणि अपक्ष भरायचा विचार सुद्धा मी मनामध्ये आणला नाही. आता प्रशांत दादांनी फॉर्म भरला आहे ही गोष्ट खरी आहे. प्रशांत दादा भरपूर दिवसापासून समाजसेवा पण करतायत, ही पण खरी गोष्ट आहे. पण आता शेवटी आमचे नेते, माझं तर माझं वैयक्तिक मत आहे की माझे नेते सुजयदादा विखे पाटील आणि नामदार साहेब आहे, मी त्यांच्या शब्दाच्या पुढे जाऊ शकत नाही, म्हणून मी नाही भर भरला आणि याच्या पुढे पण मी त्यांच्याशी प्रामाणिक आणि प्रामाणिक राहणार आहे. यापुढे मी आपल्या माध्यमातून सांगतो की यापुढे मी सदैव जनतेच्या सेवेसाठी नक्कीच चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल आणि यापुढे इतकं जोरात काम करेल की पक्ष माझ्याकडे ही संधी घेऊन स्वतः येईल का विकास, तुला आता लढायची वेळ आलेली आहे, तू लढ. त्यावेळेस मी या या गोष्टीला सामोरे जायला तयार राहील. असं काम मी या प्रभागात करून दाखवेल, असे मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला सांगतो.
अ, प्रभाग क्रमांक दोन मध्ये सुद्धा अ, एक भाजपच्या वतीने उमेदवार देण्यात आलेला आहे दादांच्या वतीने, आणि एक अ, नामदार साहेबांना, दादांना, विखे पाटलांना मानणारा आणखी एक उमेदवार अ, अपक्ष म्हणून उभा आहे. तर तुमची भूमिका काय असेल या दोन नंबर प्रभाग?
नाही, आता दादांनी जे आणि साहेबांनी जे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत महायुतीचे, मी नक्कीच त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी त्यांच्यासोबत उभा राहून त्यांना निवडून आणण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि शिर्डीमधील जेवढे महायुतीचे उमेदवार असतील त्या ठिकाणी सर्वांना मी विनंती करेल का महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करून द्या, कारण की आपलं शिर्डीचं भविष्य हे फक्त विखे पाटीलच ठरू शकतात, हे विरोधक ठरू शकत नाहीत, एवढीच मी आपल्या माध्यमातून विनंती
आपण पहिलं व्यक्तिमत्व असं आहात का उमेदवार किंवा निश्चित होण्या अगोदर जनसेवेसाठी जनसंपर्क कार्यालय काढलंय, हे असंच पुढे पाच वर्ष सुरू राहणार?
करतो. मी आपल्या माध्यमातून सांगतो की मी माझी जी इच्छा होती की जनसंपर्क कार्यालय ही म्हणजे मी एखाद्या पदावर गेल्यानंतर काढावा ही माझी इच्छा नव्हती. माझी इच्छा होती की माझं एक जनसंपर्क कार्यालय असले पाहिजे, त्या ठिकाणाहून गोरगरीब लोकांचे कामं हे आपल्या माध्यमातून झाले पाहिजेत, त्यांचे आशीर्वाद आपल्याला भेटतात, त्यासाठी मी एक जनसंपर्क कार्यालय चालू केलं होतं आणि तेच अविरतपणे या ठिकाणी चालू राहील ही मी आपल्या माध्यमातून ग्वाही देतो. आणि कोणाचंही काही काम असलं तर या ठिकाणी येऊन ते सोडवण्याचा नक्कीच विकास गोंदकर प्रामाणिक प्रयत्न करेल, हे आपल्या माध्यमातून मी ग्वाही देतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स.
आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.